आणि रक्षाबंधनाच्या निमित्तानं एक खास बातमी आहे. बहिणीची माया कधीही आटत नाही, मी आहे तिथेच तिथेच उभी आहे, मात्र काही लोक स्वतःहून दूर गेलेत अशा शब्दात पंकजा मुंडे यांनी रक्षाबंधनाच्या दिवशी खंत बोलून दाखवली. सात वर्षात पुलाखालनं बरंच पाणी वाहून गेलंय. प्रत्येकाला राजकीयदृष्ट्या प्रगती करण्याचा अधिकार आहे, पण त्यापुढे जाऊन मी कुणालाही वैयक्तिक त्रास देणार नाही असंही त्यांनी म्हटलं. आज पंकजा मुंडे यांच्या शासकीय निवासस्थानी त्यांनी महादेव जानकर यांना राखी बांधून रक्षाबंधन साजरं केलं. यावेळी जानकरांनी बहिणी बहीणच आपलं रक्षण करत असल्याचं म्हटलं.
जानकर साहेब मात्र मी पहिल्यापासून त्यांना राखी बांधते. मुंडे साहेब असतानाच ते माझ्याकडे राखी.
हो, आणि तुमच्या राखीचं आणि त्यांच्या घडामोडीचं एक तुम्ही हे सांगितलंय.
हो, कारण मला वाटतं एक राखी लकी असते त्यांच्यासाठी. पहिल्यांदा जेव्हा ते राखी बांधायला आले तर आमच्या तसं काही विशेष हे नव्हतं.
अच्छा.
दुसऱ्यांदा राखी बांधायला आले तर ते बारामतीचे उमेदवार हो झाले होते आणि मग नंतर राखी बांधली तर आमदार झाले होते. आणि मी मागच्या वेळी जाहीर त्यांना आशीर्वाद दिला मीडियासमोरही की पुढच्या वेळी माझा भाऊ कॅबिनेट मंत्री असेल आणि ते आज कॅबिनेट मंत्री झाले. त्यामुळे मी कृतार्थ झालेली आहे की जे जे आशीर्वाद बहिणीने दिलेत ते पूर्ण झालेले आहेत.